माझ्या लाडक्या बहिणी त्यांचा खर्च करायला इकडं तिकडं बघायला लागलं तर मग सरकार काय कामाचं? माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, एक दोन तीन चार पाच सहा हप्ते आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले. शब्द देणारा आणि शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे, तुमचा एकनाथ शिंदे आहे. एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन. माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राची सेवा करणार. एकनाथ शिंदे जहां खड़ा होता है वहीं से लाइन शुरू होती है. मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आपण. मग माझ्या लाडक्या बहिणी त्यांच्या पोराचं शिक्षण, त्यांच्या मुलाचं औषधोपचार, त्यांच्या नवऱ्याचा कधी कुठं हॉस्पिटलचा खर्च करायला इकडं तिकडं बघायला लागलं तर मग सरकार काय कामाचं? मी आपल्याला सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, मी माझ्या आईची कट काट कसर पाहिली आहे डोळ्याने, तिची तगमग पाहिली आहे, घर चालवताना कशी कसरत करत होती ते मी पाहिलंय, माझ्या पत्नीची कसरत पाहिली आहे, मी पाहिलंय आहे. जेव्हा मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस मी ठरवलं, माझ्या आम दादा भुसे असतील, गुलाबराव असतील, आणि आम्ही ठरवलं या लाडक्या बहिणींसाठी काय करायचं, त्यांच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणायचे असतील तर त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना का करू नये? मी लगेच आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा यांना सांगितलं. योजना सुरू झाली. योजना सुरू झाल्यानंतर विरोधक म्हणाले चुनावी जुमला, ही खोटी योजना. कोर्टात गेले, बंद पाडायला बदनाम केलं. या लाडक्या बहिणींना काय विकत घेताय का, भीक देताय का, असं हिनवू लागले. या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न केला, पण मी आम्ही योजना ही सुरू केली. एक दोन तीन चार पाच सहा हप्ते आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले. आणि तेव्हा मी सांगितलं, हे सावत्र दुष्ट भाऊ जे योजनेत तुमच्या खोडा घालतायत त्यांना योग्य वेळी जोडा दाखवा. तुम्ही फक्त जोडा नाही दाखवला, चांगला लगावला आणि त्यांना चारी मुंड्या चित करून टाकलं आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार आलं. लँडस्लाईड मॅन्डेट. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीही एवढे आमदार निवडून आले नव्हते तेवढे आमदार महायुतीचे निवडून आले. मला आठवत आहे, गुलाबराव इथं दादा भुसे, सुहास कांदे सभागृहात होते. माझं पहिलं भाषण झालं मुख्यमंत्री झाल्यावर. मी तेव्हा सांगितलं होतं मी तेव्हा सांगितलं होतं मी आणि देवेंद्रजी मिळून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून आणणार, नाही तर गावाकडे शेती करायला जाणार. शब्द माझा पाळला मी, शब्द पाळला. शब्द देणारा आणि शब्द पाळणारा हा एकनाथ शिंदे, तुमचा एकनाथ शिंदे आहे. एक बार कुठेतरी एक डायलॉग, एक बार जो कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता, असं माझं काम आहे. साधा कार्यकर्ता आहे मी, पण मला हलक्यात घेऊ नका. साधा आहे पण बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, दिघे साहेबांचा आहे. मला हलक्यात घेऊ नका. ज्यांनी हलक्यात घेतलं त्यांना काय झालं माहिती आहे आपल्याला. मी त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. आणि म्हणून बाळा मगाशी सांगितलं गुलाबरावनी, दोन तीन शब्द आहेत तुमच्याकडे. गद्दार, खोके, किती वेळ बोलणार? अरे तुम्हाला खोक्यामध्ये बंद करून टाकलं या विधानसभेच्या निवडणुकीत. तुम्ही सत्त्याण्णव जागा लढले आणि किती जिंकले? वीस. हा एकनाथ शिंदे ऐंशी जागा लढला आणि तब्बल साठ आमदार निवडून आणले. हा इतिहास आहे. पंधरा लाख मत या तुमच्या शिवसेनेला, धनुष्यबाणाला जादा मिळाली. मग खरी शिवसेना कुणाची? बाळासाहेबांच्या विचारांचे खरे वारसदार कोण? हे जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत शिक्का मोर्तब केलंय. कशाला रडताय? कशाला जळफळाट होतोय? काल मी पाहिलं, पाय परवा कोणीतरी म्हणाल, अरे आपला दिल्लीला मला पुरस्कार मिळाला महाप्रतापी महादजी शिंदे यांचा नावाचा, शरद पवार साहेबांनी दिला. महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते आणि पुरस्कार मिळाला. पुरस्कार मिळाल्यानंतर झाला जळफळाट, पोटदुखी सुरू झाली, काय काय बोलू लागले. पवार साहेबांनाही अपमानित केलं, साहित्य संमेलन साहित्यिकांना अपमान केलं, महादजी शिंदे यांना अपमानित केलं. माझं तर सोडून द्या, पण एका मराठी माणसाने मराठी माणसाचा सत्कार केला तर एवढी पोटदुखी, एवढा जळफळाट का? का तुम्हाला झोपता उठता एकनाथ शिंदेच दिसतो, तुम्हाला स्वप्नात देखील एकनाथ शिंदे दिसतो. मोगलांच्या घोड्यांना पाणी पिताना संताजी धनाजी दिसत होता, तसा एकनाथ शिंदे दिसतो.
तुम्ही एवढी पोटदुखी एवढी पोटदुखी जातच नाही. काल मी कुठंतरी म्हणालो, कारण तुम्ही औषध कंपाऊंडरकडून घेताय म्हणून तुमची पोटदुखी जात नाही. चांगला डॉक्टर घ्या आणि पोटदुखी घालवा. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केलाय मोफत मध्ये पोटदुखी वाल्यांना पोटदुखी दूर करण्यासाठी. मला एवढंच सांगायचं आहे, मी आपल्याला एवढंच सांगतो, मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, पण मी कार्यकर्ता म्हणून काम केलं. कालही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. मी आपल्याला एकच सांगतो, मी सीएम होतो, लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता मी आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे, मी डीसीएम आहे. आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित असं काम हा एकनाथ शिंदे करणार. आणि माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महाराष्ट्राची सेवा करणार. मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं, त्यांच्या जीवनामध्ये बदल घडवायला काय मिळालं, काय दिलं, हे आम्ही बघणारे आहोत. इथं देना बँक आहे, समोर लेना बँक होती. आणि म्हणून म्हणाले, मी एवढंच सांगतो, अरे माझी लाईन कमी करण्यापेक्षा, पुसण्यापेक्षा तुमची लाईन मोठी करा, तुमची लाईन मोठी करा, काम करा एकनाथ शिंदे सारखं माझ्यापेक्षा जास्त, मी तुम्हाला सल्यूट करीन. पण अशी लाईन पुसून माणूस छोटा होत नाही. एकनाथ शिंदे जहां खड़ा होता है वहीं से लाइन शुरू होती है. ये लाईन जनसेवेची आहे, ही रांग जनसेवेची आहे. आणि म्हणून काही लोक म्हणाले तुम्ही आमचे लोक घेतले. अरे तुमची लोक तुम्हाला का सोडतात ते तर बघा. परवा रात्री नाशिकचे दोन नगरसेवक आले, पदाधिकारी आले. मी म्हणालो मेळाव्यामध्ये आपण घेऊ. साहेब मेळाव्यापर्यंत कशाला थांबताय? दोन वाजले होते रात्री, त्यांचा दोन वाजता प्रवेश घेतला. राजन साळवी कोकणातला जिल्हा उपनेता आमदार, तो आला, कोकणातला वाघ, त्याचा प्रवेश घेतला. चंद्रपूरमधून जिल्हा प्रमुख आला मुकेश जीवतोडे, त्याचा प्रवेश रोज सुरू आहे. आणि म्हणून का लोक येत आहेत, का लोक तुम्हाला सोडतायत? म्हणाले आम्ही डोके फोडू, डोके फोडू. कुठे माणसं तुमच्याकडे? सगळी माणसं इकडे आलेत आणि सगळी माणसं इकडे बसलेली आहेत. ते शोलेतला डायलॉग मला आठवतोय, मी कुठेतरी म्हणलोय, आसरानी म्हणायला म्हणायचा, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूं, आधे इधर जाओ आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. अरे पीछे बघतोय तर आहे कोण? ही कुणाचं नाव घेताय तुम्ही? आणि म्हणून सुंब जळाला पण पीळ जाईना. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, जनतेचा विश्वास आपण संपादन केलाय. जनता जनतेने विश्वास आपल्यावर टाकलाय. महाराष्ट्रातल्या जनतेने जो विश्वास टाकलाय त्याला तडा जाऊ द्यायचा नाही, त्याला तडा जाऊ देणार नाही. आणि म्हणून आपली जबाबदारी आणखी वाढली आहे. लोक विश्वास लोक विश्वास उन्हीं पे करते जिन्हें खुद पर विश्वास होता है. आणि म्हणून बा किती टीका झाल्या, किती शिव्या शाप दिल्या तरी तुम्ही चिंता करू नका, फिकीर करू नका. तुम्ही शिवसैनिक असे आहात, लात मारू तिथून पाणी काढू अशी ताकद तुमच्याकडे आहे. अशी ताकद माझ्या शिवसैनिकांच्या मनगटात.